ओम. श्रोते हो, नमस्कार. आज आपण पंडित महादेव शास्त्री जोशी यांनी लिहिलेल्या पावस एक तीर्थक्षेत्र या लेखाच्या श्रवणास सुरुवात करीत आहोत. पंडित महादेव शास्त्री म्हणतात, अलीकडे काही वर्ष हे नाव बऱ्याच वेळा अनेकांच्या तोंडून ऐकत होतो. स्वामींचं दर्शन घेऊन आलेले आणि वारंवार जाणारे अनेक स्वामी भक्त मला भेटले होते. हे भक्त स्वामींच्या दर्शनाला मोकळ्या मनानं जात असतील का, मनात कामनांचं ओझं घेऊन जात असतील, असा मी विचार करीत होतो. त्याला उत्तर कोणीच दिलं नाही, कारण अशा गोष्टी सांगायच्या नसतात हे मी जाणतो. पण स्वामींच्या चरित्राचे आणि चारित्र्याचे जे कण माझ्या हाती लागले त्यावरून मलाही एकदा त्यांचं दर्शन घ्यावं असं वाटू लागलं. कारण ते ज्ञानेश्वर महाराजांच्या जातीतले आहेत हे मला समजलं होतं. त्यांचं विचारधनही ग्रंथरूपानं मला उपलब्ध झालं होतं. दर्शनाची आस उत्पन्न झाली होती, पण मुहूर्त मिळत नव्हता, कारण कदाचित तो स्वामीजींनीच ठरवला असण्याचीही शक्यता होती. तसे अनेकांचे अनुभव मी ऐकले होते. अखेर एक दिवस आम्ही ठरवलं की आता जायचंच. मी माझा मनोदय लगेच श्री भाऊसाहेब देसाई आंबेवाले यांना कळवला, कारण स्वामीजी पावस येथे त्यांच्याच घरात वास्तव्याला आहेत. माझा मनोदय ऐकून भाऊसाहेबांना बरं तर वाटलंच, शिवाय त्यांनीच आमच्या गमनाचा तिथी निश्चयही केला. स्वामीजींना तसे पत्र लिहून टाकले आणि विशेष म्हणजे आपली मोटारगाडी आमच्या दारात आणून उभी केली. म्हणजे तांदूळ झोळीत घालण्याऐवजी भात शिजवून वाढण्याचा असा उदार प्रकार. दिवस बराच अंगावर घेऊन आम्ही पावस गावात शिरलो. गौतमीचा पूल ओलांडून देसाई यांच्या कमानीत दाखल झालो. देसाई आमच्या स्वागतासाठी सिद्ध झाले. घरापुढच्या प्रशस्त अंगणात झोपाळ्यावर आसन ठोकून आम्ही अवघडलेलं अंग ढिलं केलं. अंगणात आमच्या आधी काही मंडळी येऊन टेकली होती. सारे दर्शनार्थी कुठून कुठून आलेले. अशी ये जा तिथे नित्य चालू असते. जत्रा नव्हे, पण अंगण कधीच रित नसतं. स्वामीजींचं दर्शन मिळेल ही बसलेल्यांना उत्सुकता आणि बाहेर पडणाऱ्यांना झालं एकदाच ही कृतार्थता.
झालं एकदाच ही कृतार्थता. अंगणातून पडवीत पाऊल टाकल्यावर डाव्या अंगाची पहिली खोली हे स्वामीजींचं निवासस्थान. ही खोली हवेशीर मुळीच नव्हे. मोकळा प्रकाश त्या खोलीत कधीही शिरू शकत नाही. अंधार नव्हे, पण अंधुकपणा तिथे ठाण मांडून बसलाय. दुसऱ्या एखाद्या प्रशस्त खोलीत किंवा एखाद्या नव्या स्वतंत्र घरातही स्वामीजींना काय जागा मिळाली नसती. मनात आणायचा अवकाश सगळं हवं तसं झालं असतं. पण स्वामीजींनी तीच खोली पसंत केली आहे. गेली दहा वर्ष स्वामीजी त्या खोलीतून बाहेर पडलेले नाहीत. बाहेरचं जग त्यांना पारखं आहे. बाहेरचे बदलते ऋतू, तारे, वारे, छाया प्रकाशाचे खेळ ते सारं अंतःचक्षुनीच पाहू शकतात. चार भिंती एवढंच त्यांचं बाह्य जग आहे, पण त्यांचं अंतर्विश्व केवढं विशाल, केवढं चैतन्यमय आहे त्याची इतरे जनांना काय कल्पना. आणि हे सारे अंतर्विश्व हे त्यांचं स्वरूप आहे. स्वरूपी विश्वरूप देखिले, विश्वरूपी स्वरूप स्वामावले. हा अनुभव स्वामींनीच कथन केला आहे. त्या स्वरूपात्मक अंतर्विश्वाची कवाडं स्वामीजींनी सदाची उघडून ठेवली आहेत. तिथे सर्वांना निमंत्रण आहे. पण आमची बाह्य जगाची भुलावण संपत नाही आणि आम्हाला ती उघडी महाद्वारही बंद वाटतात. मयसभेत दुर्योधनाला वाटली तशी. मग आपण शिरणार कसे आणि तिथला तो स्वरूप सोहळा भोगणार कसे? आम्ही दर्शनाला जाणार ते आमच्या मनोकामना पूर्ण व्हाव्या म्हणून, परमार्थ साधण्यासाठी नव्हे. स्वामीजींनी परमार्थात खुशाल रमावं, आम्हाला फक्त कामनापूर्तीचा आशीर्वाद द्यावा म्हणजे बास. अमृत रसाचे भेले असे हापूस आंबे आणि वर ताज्या कोकमाचं सरबत या पदार्थांनी आमची पोटपूजा झाली. एवढ्यात स्वामीजींचं बोलावणं आलं. आम्ही उभयतांनी त्या अंधुक खोलीत पाय टाकला. स्वामीजी झोपले होते. त्यांचे पायही झाकलेले होते. ते अलीकडे नेहमीच आजारी असतात. एक अनामिक अशक्तपणा त्यांच्या देहात घर करून राहिलाय. त्यामुळे त्यांच्या चरणांना चरणांनाही भक्तीच्या मस्तक भक्ताच्या मस्तकाचा स्पर्श होऊ शकत नाही. म्हणून ठरलेल्या रिवाजाप्रमाणे आम्ही गादीवरच माथा ठेवला. त्यांच्याच आज्ञेने जवळच्या बाकावर बसलो. ही आज्ञा सुद्धा निशब्द, केवळ हाताच्या खुणेची. स्वामीजींना बोलण्याची ताकद नाही, शब्द आतल्या आत घुटमळतात.
अन वैखरी परावाणीत विरून जाते. स्वामीजींच्या डाव्या हाताला गादीवरच त्यांचे लहान मोठे ग्रंथ ओळीने मांडून ठेवलेले असतात. अभंग ज्ञानेश्वरी, संजीवनी गाथा, भावार्थ गीता, स्वरूप प्रश्नमंजुषा इत्यादी त्यांची नावं आहेत. दर्शनेच्छूंची भावभूमिका त्यांना प्रथम दर्शनीच कळून येते. तदनुसार ते योग्य तो ग्रंथ किंवा पुस्तिका उचलतात. ते पुस्तक स्वतःच्या मस्तकाला टेकवतात. कोणता तरी मंत्र उपांश जमून ते पुस्तक सोहम भावाने भारतात. मग ते दर्शकाच्या हाती देतात. हवं ते पान उघडून तिथल्या काही पदपंक्ती वाचायला सांगतात. पाच दहा पंक्ती वाचून झाल्यावर थांबण्याची खूण करतात. खडीसाखरेचा प्रसाद आणि हात उचलून निरोप देतात. भक्ताने बाहेर येऊन आपण काय वाचले ते पुन्हा एकदा डोळ्याखालून घालावं, त्यांचं थोडा वेळ मनन करावं, त्याच्या प्रश्नाचं उत्तर त्यात मिळून जातं. भक्ताला विचारावं लागतच नाही, स्वामीजींना बोलावं लागत नाही. गुरोस्तु मौनम व्याख्यानम शिष्याः सच्छिन्न संशयाः. मी स्वामीजींच्या मुखमंडलाकडे काही क्षण न्याहाळून पाहिलं आणि माझी मूळची कल्पना भ्रांत ठरली. छे, त्या खोलीत अंधार नव्हताच, कुठून असणार? तिथे तर एक ज्ञानदीप अखंडपणे तेवत होता. आल्या गेल्यांची तपाग्रस्त मन उजळून टाकीत होता. स्वामीजींचा चेहरा पाहिला म्हणजे ते आजारी आहेत यावर कोणाचा विश्वासच बसायचा नाही. पांघरुणाखाली त्यांच्या देहाचा पातळपणा जाणवतो तेवढ्यावरून त्यांना आजारी म्हणायचं. स्वामीजी नित्य आजारी ही रुखूक माझ्या मनाला सारखी टोचीत होती. का हा प्रश्न सतावित होता. पण बऱ्याच वेळानं विचारपूर्वक मी माझ्या मनाला समजावलं, हा आजार तुझ्या दृष्टीने, ही खं खंतही तुझीच. स्वामीजींना तसं वाटतं का? त्यांची काही कुरकुर आहे का? ते तर वेगळंच बोलतात. आता मजलागी का येऊणे जगी, आवडीने भोगी शांती सुख. स्वामी म्हणे सुख भोगिता अमूप, झालो सुखरूप आपोआप. स्वरूपानंद स्वामी नाथ संप्रदायात दीक्षित आहेत. आता ह्याच्या पुढचा भाग आपण उद्याच्या वाचन भागात ऐकूया. धन्यवाद. हरिओम तत्सत.